नमस्कार मैत्रिणी, तुम्हालाही असंच वन टक्स ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग हवं आहे का? तर बघा, इथं मी तुम्हाला अखंड योगपट्टीवाला कटिंग दाखवलेलं आहे. ते अखंड योगपट्टीवाला कटिंग कसं करायचं, वन टक्स ब्लाऊज आहे आपला, तर वन टक्स ब्लाऊज आहे आणि समोरच्या गळ्यालाही आपल्या असा व्यवस्थित आपला आकार पान गळ्याचा आपण दिलेला आहे. तर ही वन टक्स ब्लाऊजची कटिंग तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. इथं अखंड योगपट्टी कशी जोडायची आणि कसं कटिंग करायचं, मार्किंग कसं करायचं ते पूर्ण व्हिडिओमध्ये डिटेल आहे तुम्हाला. तर बघा, खूप छान असा व्हिडिओ तयार झालेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला यातील पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बत्तीस साईजच्या वन टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. सध्या खूप जे ट्रेंडिंगमध्ये आहेत वन टक्स ब्लाऊज त्याचे आपण कटिंग करणार आहोत. यामध्ये आपण क्रॉसपट्टी जी आहे ती अखंड निघते ह्या कटिंगमध्ये आपली, ती कशी काढायची आणि समोरच्या गळ्याला आपण डिझाईनचा आकारही देऊ शकतो, म्हणजे तुम्हाला हवा तो त्या पद्धतीनं तुम्ही तिथं द्यायचा आहे. तर बघा, इथं मी तुम्हाला एकदम छान पद्धतीनं व्हिडिओ थंबनेलमध्ये बघितलंच असेल तुम्ही, त्या पद्धतीनं अखंड क्रॉसपट्टीवाला आपण वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघूयात. खूप सोपं आहे आणि खूप सहज कोणीही करू शकेल. आणि बत्तीस साईजचं आपण बघणार आहोत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल म्हणजे तुम्हाला त्यातली पूर्ण माहिती मिळेल. तर बघा, इथं तुमच्या मापानुसार तुम्हाला इथं उंची घ्यायची आहे. इथं बघा, मी तयार जी उंची आहे ती आपली बारा इंच आहे, त्यामध्ये आपण एक इंच मिक्स केलेला आहे तेरा, आणि आपण वन टक्सचा ब्लाऊज कटिंग करत आहोत म्हणून त्यामुळं आपण इथं अर्धा इंच अंतर आणखीन वाढवलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण अर्धा इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे प्रत्येक याच्यामध्ये समोरचा भागाच्या वेळेस वन टक्सच्या वेळेस, कारण आपण तिथं कटोरी कटिंग करत असतो त्यामुळं आपलं अंतर कमी पडू शकतं, म्हणून आपण अर्धा इंच अंतर वाढवलेलं आहे. तर आता आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी सव्वा दोन इंच आपण इथं गळा रुंदी घ्यायची आहे. तर आपला चार्ट जो आहे तो चार्टनुसार इथं मी माप टाकत आहे. सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन इंच जे आहे ते शोल्डर घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता समोरचा गळा जो आहे तो थोडासा डीप घ्यायचा आहे, कारण वन टक्सचा ब्लाऊज आहे, समोर आपण अखंड क्रॉसपट्टीवाला गळा ब्लाऊज तयार करत आहोत आणि तुम्ही समोर गळा डीप आहे तर तिथं पट्टी लावून तुम्ही मॅनेज करू शकता, त्यामुळं थोडासा डीप गळा घ्यायचा आहे. तर इथं आपण सात इंच घेऊयात, तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता, म्हणजे वन टक्सचा आहे आपल्याला, तर आपण अशा पद्धतीनं तयार करायचं आहे. इथंही सव्वा दोन इंच घेऊन आपण हे असं बॉक्स तयार करूयात अगोदर आणि मग परत त्याला आकार देऊन घेऊयात. सुरुवातीला आपण असाच बॉक्स तयार करायचा जसं आपण दुसऱ्या ब्लाऊजला तयार करतो तसं, आणि त्याच्यानंतर आपण मग आकार देऊन घेऊयात. गोल आकार देण्याच्या ऐवजी आपण दुसरा आकार देऊयात. अगोदर आपण इकडचे आकार देऊ, मुंडा घेऊ आणि त्याच्यानंतर आपण हे इथल्या गळ्याचं मार्किंग करूयात. तर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे पावणे सहा इंच, बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी पावणे सहा इंच मुंडा घ्यायचा आहे.
तर चार्टही आपल्या चॅनलवरती अपलोड आहे कटोरी ब्लाऊजचा, प्रिन्स कट, बोटनेक सगळे चार्ट आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर चार्टमध्ये कटोरीनुसार माप साईजनुसार टाकता येत नसतील तर चार्ट बघू शकता. आता हे टाकलेलं आहे मुंड्याचं माप. आता आपल्याला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर छातीचा चौथा भाग येतो आठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आणि बघा इथं कमरेचं माप नाही घेतलं तरी चालतं. भरपूर अशा कमेंट असतात कमरेचं माप किती घेतलं तर. आपण कमरेचं माप नाही घेतलं आणि सरळ जर मार्किंग केलं तरी आपली ब्लाऊज फिटिंग बरोबर येते. असं जरी मार्किंग केलं तरी व्यवस्थित आपलं येतं. आता मुंड्याचे आकार देऊयात आपण. आता मुंड्याचा आकार देताना आपल्याला अगोदर आपला मुंडा जो आहे तो दीड इंच बाहेरचा आणि आतला जो आहे तो एक इंचाचा. मुंड्याला आकार देताना आपल्याला बाहेरचा मुंडा आहे तो आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि आतला मुंड्याला आपण इथून आकार द्यायचा आहे दीड इंचाच्या मुंड्यापासून. मार्जिन जे घेतलेलं आहे आपण तिथून अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्या मुंड्याचे हे आकार व्यवस्थित आलेले आहेत. हे आकार देऊन घेतल्याच्या नंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी जे आहे ते आपल्याला इथं बघा तीन इंच घ्यायचं आहे अगोदर. इकडल्या साईडला अडीच इंच घ्यायचं आहे आपल्याला. इकडच्याही साईडला आपण अडीच इंच घेऊयात आणि हे पट्टीने मार्किंग करून घेऊयात आपण. इथं तुम्ही आता असं आपण कटोरी ब्लाऊज टाकतो, पण आता थोडंसं आपण वरती क्रॉस पट्टीला आणखीन मार्किंग करूयात. पाव इंच म्हणजे पाऊण इंच आपल्याला वरती घ्यायचं आहे. पावणे चार इंच आपण इथं घेतलेलं आहे. का तर आपण इथं अखंड क्रॉसपट्टीवाला ब्लाऊज तयार करत आहोत म्हणून आपण. तर आता आकार देताना काय करायचं आहे, नॉर्मल आपण इथं गोल आकार देऊन घेतो. तर बरोबर, तर बघा आता आपण अगोदर क्रॉसपट्टीचा आकार घेऊ आणि मग इकडचा आकार घेऊ, म्हणजे आपल्याला परफेक्ट असा आकार येईल. क्रॉसपट्टीला आकार घेताना आपण पेपर आपल्या साईडला असा घ्यायचा आणि म्हणजे नवीन शिकताना आपल्याला आकार देता येत नाही. इथून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि ह्या पॉईंटला कर्वमध्ये जायचं आहे. बघा या सरळ लाईनवरतीच मी जात आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला आपला हात जो आहे तो फिरवला फिरला पाहिजे, असा आला पाहिजे आपला. हे आपल्याला असं घ्यायचं आहे. इकडे आपण असं बरोबर येते. आपल्या ब्लाऊजला एकदम परफेक्ट अशी फिनिश येण्यासाठी खालच्या साईडने येते तर थोडंसं आपण परत थोडंसं असं हे असं घ्यायचं आहे. याच्यामुळे ब्लाऊज जो आहे तो आपला परफेक्ट दिसतो. असं तुम्ही क्रॉसपट्टीला आकार द्या. तर आता आपल्याला खालच्या साईडचा आकार देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला हा असाच ठेवायचा आहे आणि आता आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे इथं आपल्याला पानगळा जसा असतो आपला तसा आपण इथं आकार देऊन घेतलेला आहे. आणि हे जे आहे ते आपण बंद बाजूला टाकलेलं आहे, कारण आता आपलं इथं अखंड निघणार आहे. आपण कटिंग केल्यानंतर अखंड निघते आपली क्रॉसपट्टी. आता बघा कपड्यावर तुम्ही अच्छा आता आता तुम्ही समजताल असं कसं कट करायचं, तर आता आपलं हे बंद बाजू आहे. ज्यावेळेस तुम्ही कपड्यावरती टाकचाल त्यावेळेस बंद बाजूवरती असं मार्किंग करायचं आहे आणि कट करायचं आहे. असा भाग कट करायचा म्हणजे खालचा जो राहिलेला आहे तो आपला असंच बंद बाजू येईल. मी तर तुम्हाला असं मार्किंग करून जसं दाखवलं आहे तसंच तुम्ही कटिंग करायचं आहे. तर हे झालेलं आहे आपलं समोरच्या गळ्याचा आकार. हे इथं आपलं बंद आहे. तर कटिंग करताना तुम्हाला पेपरवरती कटिंग करताना तुम्ही जसं आपण कटिंग करतो तसंच करायचं आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कपड्यावरती ठेवायचा पॅटर्न असंच ठेवायचा आहे. बंद बाजू आहे तिकडल्या साईडला आपल्याला हा भाग ठेवायचा आहे, आपल्याला हा समोरचा पार्ट असा बंद बाजूवरती ठेवायचा आणि हे असं क्रॉसमध्ये मार्किंग करून व्यवस्थित ठेवायचं आहे. आता टक्स कसा घालायचा, वन टक्सचा ब्लाऊज आहे ना आपला, तर वन टक्सचा ब्लाऊज आहे, टक्स कसा घालायचा आपल्याला इथं साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि साडेतीन इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर आता इथं आपली खालच्या साईडला योगपट्टी आहे म्हणून वरती आपण सव्वा दोन इंच घ्यायचं आहे. आणि टक्स किती इंचाचा घ्यायचा तर इकडल्या साईडला आपल्याला पाऊण इंच घ्यायचा आहे, म्हणजे झिरो पॉईंट पंच्याहत्तर, इकडल्या साईडला झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीनं बघा मी इथे तुम्हाला वन टक्सचं कटिंग दाखवत आहे. सध्या असे गळे खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. त्याच्यानंतर इकडल्या साईडला आपण अंतर वाढवून नाही घ्यायचं. प्रिन्स कटच्या फोर टक्सच्या ब्लाऊजला आपण वरतीही वाढवतो खाली वाढवतो. हे टक्सचे जे घेतलेलं अंतर आहे तर इथं आपण वरती काहीच नाही, फक्त आपलं खालच्या साईडला अंतर आहे. किती घेतलेलं आहे, पाऊन पाऊन म्हणजे दीड इंच. तर दीड इंचावरती इथं आपण मार्किंग केलं करायचं आहे आपल्याला. आणि हे आपल्याला असं क्रॉसमध्ये अंतर वाढवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही आपली समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे. तर बघा तुम्ही बघू शकता हे कसं वाटतंय तुम्हाला असे व्हिडिओ बघण्यासाठी ते नक्की सांगा, म्हणजे दुसऱ्या साईडचे आपण व्हिडिओ तयार करू शकतो. काय बदल केलेला आहे आपण बंद बाजूवरती, नेहमी आपण माप जे आहे ते बंद बाजूवरती टाकतो, पण इथं आपण मार्किंग करताना आपण अखंड आहे हे कट करणार नाही आपण. हे जे आहे ते दोन्ही पार्ट वेगवेगळे आता करून दाखवले तरी तुम्ही नंतर जे आहे ते तुम्ही पाठीमागच्या साईडचं वेगळं पा मार्किंग करून घ्यायचं आहे. बंद बाजूवरती अशी मार्किंग करून हे क्रॉसपट्टी तुम्ही काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कटिंग केलेलं आहे.
तर मी आता तुम्हाला फक्त समोरच्याच भागाचं दाखवते, म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. पाठीमागच्या भागाचं कटिंग करताना तुम्हाला सहज तुम्ही कट करू शकता. इथं आपण फक्त समोरच्या भागाचं कटिंग बघूयात, म्हणजे तुम्हाला अखंड क्रॉसपट्टी कशी निघेल, म्हणजे योगपट्टी कशी निघेल ते लक्षात येईल. आता मग कट करताना आपल्याला इथून कट करायचं आहे, हे असं इथून, आणि जसं आपण आकार दिलेला आहे ना तसंच कट करायचं आहे आपण. आता इथं मी कट करत नाही, कारण नंतर मी तुम्हाला ते कट करून कपड्यावरतीही आपण तसाच आकार घेऊ शकतो. पण हे आता कट झालेलं आहे आणि हे दीड इंच अंतर वाढवलेलं जे आहे ते आपण पाठीमागच्या भागामधलं इकडच्या साईडचं कट करणार आहोत. आणि उंचीमधलंही भा आपण अंतर पाठीमागच्या भागातलं कमी करायचं आहे. तर इथं आता मी पाठीमागचा भाग तुम्हाला कट केलेला नाही आहे, फक्त आपण समोरच्या भागाचं करत आहोत म्हणून मी एक इंचाचा मुंडा कट करत आहे. ज्यावेळेस पाठीमागचा भाग कट करताल त्यावेळेस तुम्हाला दीड इंचाचा मुंडा कट करायचा आहे. ही आपली अखंड योगपट्टी तयार आहे इथं. तर अखंड योगपट्टी कशी तयार झाली ते बघूयात. ती अखंड योगपट्टी दाखवण्यासाठीच मी तुम्हाला इथं हे असं समोरच्या फक्त भागाचं कटिंग करून दाखवत आहे. हे आपलं असं कटिंग झालेलं आहे. तर आता बघा इथं तुमचं जे माप आहे ते असं निघेल, असा आपला ब्लाऊज तयार होईल. तुम्ही बघू शकता एकदम छान असं हे माप झालेलं आहे. हे आपण अशा क्रॉसपट्टी अशी लावून घ्यायची असते आपल्याला. अशी सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. मी तुम्हाला मुद्दामून समोरच्या भागाचा फक्त दाखवलेला आहे, म्हणजे बंद बाजूवरती मार्किंग कसं करायचं हे बघा. अशा पद्धतीनं आपण जोडून घेताना त्याच्यानंतर तुमचा गळा डीप आहे इथं असा व्यवस्थित बघू शकता, आकारही किती छान आलेला आहे. तर असं आपलं तयार होतं. तर हे तयार झालेलं आहे. तर आपण आता इथं छोटीशी पट्टी लावून घेऊ शकता. ब्लाऊज तयार करताना आपल्याला ब्लाऊजची पट्टी इथं अशी छोटी तयार करून घेऊ शकता. नसेल तर तुम्ही इथं नॉडही छोटे लावून घेऊ शकता. एखादं फुल छोटंसं असं त्रिकोण समोसा बनवून इथं लावू शकता. आणि ही अखंड योगपट्टी आपली अशी तयार होते. जोडताना आपल्याला इथं हुकलूक पट्टी पाठीमागच्या साईडला लावायचं असतं. हे आपल्याला जे आहे ते जशाच तसं अखंड आपल्याला असं तयार करायचं आहे. तर ही बघा मी तुम्हाला, आणि ही टक्स जे आहे ते इकडे दोन्ही साईडला असे इथं लावून घ्यायचे आहे. तुम्ही इथं कपही लावून घेऊ शकता आतमध्ये. तर अशा पद्धतीने आपले हे बत्तीस साईजच्या ब्लाऊजचं वन टक्स ब्लाऊजचं कटिंग आहे. तर पाठीमागचा भाग आणि स्लीवचं कटिंग आपण सहज कटिंग करू शकतो, पण हे जे आहे ते मी तुम्हाला अशा पद्धतीनं करून दाखवलेलं आहे. तर बघा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणखीन जर दुसरा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.